विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आधुनिक भारताचा इतिहास अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत, जे की तुमच्या सर्व परीक्षेला वारंवार विचारले जातात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. एका वर्षात स्वराज्य ही घोषणा कोणत्या चळवळीत दिली गेली? तर असहकार चळवळीमध्ये दिली गेलेली आहे. कोणत्या कायद्यानुसार भारतीयांना गव्हर्नर जनरलच्या कार्यकारी मंडळाचे सदस्य मिळाले? तर 1992चा कौन्सिल ॲक्टनुसार मिळालेले आहे. स्वतंत्र पाकिस्तानची जाहीर मागणी सर्वप्रथम कोणत्या वर्षी करण्यात आली? तर 1940ला ही मागणी करण्यात आलेली आहे. स्वराज्य पक्षाचे संस्थापक कोण होते? तर चित्तरंजन दास आणि मोतीलाल नेहरू हे स्वराज्य पक्षाचे संस्थापक होते. स्वामी दयानंद सरस्वती यांचे मूळ नाव काय होते? तर मूळ शंकर अंबाशंकर तिवारी हे त्यांचे मूळ नाव होते. कोणत्या कायद्यान्वये हाय कमिशनरचे पद निर्माण झाले? तर मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायद्यानुसार हे पद निर्माण झालेले आहे. गोवा युथ लीगची स्थापना कोणी केली? तर डॉक्टर कुन्हा यांनी गोवा युथ लीगची स्थापना केलेली आहे. काँग्रेसचे पहिले अधिवेशन कोणत्या शहरात संपन्न झाले? तर मुंबई या शहरामध्ये काँग्रेसचे पहिले अधिवेशन संपन्न झालेले आहे. दिल्ली ही भारताची राजधानी आहे हे कोणत्या वर्षी करण्यात आली? तर 12 डिसेंबर 1911ला करण्यात आलेले आहे. अभिनव भारत या संघटनेची स्थापना कोणी केली? तर वि. दा. सावरकर यांनी अभिनव भारत या संघटनेची स्थापना केलेली आहे. तुम्ही मला रक्त द्या, मी तुम्हाला स्वातंत्र्य देईल हे वाक्य कोणाचे आहे? तर सुभाषचंद्र बोस यांचे हे वाक्य आहे. शिवजयंती उत्सव महाराष्ट्रात कोणी सुरू केले? तर लोकमान्य टिळक यांनी सुरू केलेला आहे. बंगालच्या फाळणीला कोण जबाबदार होते? तर लॉर्ड कर्झन हे बंगालच्या फाळणीला जबाबदार होते. नेहरू अहवाल समितीचे अध्यक्ष कोण होते? तर मोतीलाल नेहरू हे नेहरू अहवाल समितीचे अध्यक्ष होते. रॉलेट ॲक्ट केव्हा पास झाला? तर 1919ला हा ॲक्ट पास झालेला आहे. 1857च्या उठावाच्या वेळी भारताचा गव्हर्नर जनरल कोण होता? तर लॉर्ड कॅनिंग हा होता.
इंग्लंडमध्ये इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? तर श्यामजी कृष्ण वर्मा यांनी केलेली आहे. असहकार चळवळ कोणी सुरू केली? तर महात्मा गांधी यांनी असहकार चळवळ सुरू केलेली आहे. दर्पणकार असे कोणाला म्हटले जाते? तर बाळशास्त्री जांभेकर यांना म्हटले जाते. जालियनवाला बाग हत्याकांडाच्या वेळी भारताचा व्हाईसरॉय कोण होता? तर लॉर्ड चेम्सफोर्ड हे होते. आझाद हिंद सेनेची स्थापना सर्वप्रथम कोठे झाली? तर टोकियो, जपानमध्ये आझाद हिंद सेनेची स्थापना सर्वप्रथम झालेली आहे. अहमदाबादच्या गिरणी कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी मजूर महाजन संघाची स्थापना कोणी केली? तर महात्मा गांधी यांनी केलेली आहे. 1936च्या काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर पंडित जवाहरलाल नेहरू हे होते. 1875मध्ये आर्य समाजाची स्थापना सर्वप्रथम कुठे झाली? तर मुंबई येथे झालेली आहे. मुस्लिम लीगची स्थापना कधी झाली? तर 1906मध्ये झालेली आहे. 1942च्या चले जाव आंदोलनाच्या वेळी काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? तर मौलाना आझाद हे होते. कोणत्या वर्षी प्लॅसीची लढाई झाली होती? तर 23 जून 1857ला प्लॅसीची लढाई झाली होती. तैनाती फौजेचे पद्धत सुरू करणारा कोण होता? तर लॉर्ड वेल्सली हा तैनाती फौजेची पद्धत सुरू करणारा होता. कोणत्या व्हाईसरॉयच्या कारकिर्दीत राष्ट्रीय सभेची स्थापना झाली? तर लॉर्ड डार्विन यांच्या झालेली आहे. भारतीय प्रबोधनाचे जनक, आधुनिक भारताचा जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर राजा राममोहन रॉय यांना ओळखले जाते. रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? तर स्वामी विवेकानंद यांनी केलेली आहे. 1907च्या सुरत अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर रासबिहारी घोष हे होते. 1844मध्ये मानवधर्म सभेची स्थापना कोणी केली? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केलेली आहे. बंगालच्या फाळणीची मूळ कल्पना कोणाची होती? तर विल्यम एम वॉर्ड यांची होती. भारतातील पहिले राजकीय कायदे म्हणून कोणाला ओळखले जाते? तर लोकमान्य टिळक यांना ओळखले जाते. चितगाव कटाचे नेतृत्व कोणी केले होते? तर मास्टर सूर्यसेन यांनी केले होते. The Indian sociologist हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर श्यामजी कृष्ण वर्मा यांनी हे वृत्तपत्र सुरू केलेले आहे. भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? तर गोपाळकृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाजाची स्थापना केलेली आहे. खेडा सत्याग्रह आणि बारडोली सत्याग्रह कोणी केला? तर महात्मा गांधी व सरदार वल्लभभाई पटेल यांनी केलेले आहे.
चोरी चोरा घटना कोणत्या वर्षी झाली? तर 1922ला झालेली आहे. स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? तर लॉर्ड माउंटबॅटन हे होते. महात्मा गांधींनी असहकार चळवळ मागे घेतल्यानंतर काँग्रेस अंतर्गत कोणते दोन गट पडले? तर फेरवादी व नाफेरवादी हे दोन गट पडलेले आहे. बंगाली या वृत्तपत्राचे संपादक कोण होते? तर सुरेंद्रनाथ बॅनर्जी हे होते. बंगालची फाळणी कधी अंमलात आली? तर 16 ऑक्टोबर 1905ला अंमलात आलेली आहे. सिव्हिल मॅरेज ॲक्ट कोणत्या व्हायसरॉयच्या कारकिर्दीत मंजूर झाला? तर लॉर्ड लॅन्सडाऊन यांच्या झालेला आहे. मद्रास स्वातंत्र्याचा उद्गाता म्हणून कोणत्या गव्हर्नर जनरलला उल्लेख केला जातो? तर चार्ल्स मेटकॉफ यांचा उल्लेख केला जातो. वेदांकडे चला हा संदेश कोणत्या घटनेशी संबंधित आहे? तर आर्य समाज या संबंधित आहे.